नमस्कार मित्रांनो, आज आपण माजलगावच्या धरणामध्ये आलो होतो, परंतु इथे वादळी वारा सुटलेला आहे. बघू शकता मित्रांनो, वादळी वाऱ्यामध्ये माझे काही दोन तीन मित्र पाण्यामध्ये फसले आहेत मित्रांनो. अ, अशा अवस्थेत बघा मित्रांनो, हे किती जीव घेणं मंजर आहे. तर या अवस्थेत बघा मित्रांनो, तुम्ही अ, कोणीही भोई समाज अ, जर अशा वादळ वाऱ्यामध्ये मासे पकडताना जर सापडला तर त्यांनी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पाण्याच्या बाहेर निघावा, कारण की आज हे तीन माझे भाऊ पाण्यामध्ये फसलेले आहेत. त्यांना अ, येण्यासाठी खूप अ, मित्रांनो परिश्रम करावा लागतोय आणि खूप जीव घेणं मंजर आहे. तुम्ही बघू शकता, अशा अवस्थेत काहीही होऊ शकतं. यांना या- जर काय झालं तर याचा जिम्मेदार कोण मित्रांनो? कारण की हा जो भोई समाज आहे हा फक्त चार पैशासाठी, पोटासाठी मित्रांनो, ही पोटाची खळगी भरण्यासाठी हा पाण्यामध्ये जातो, मासे पकडतो आणि स्वतःचा उदरनिर्वाह करतो. परंतु अशा या वादळी वाऱ्यामध्ये पण त्याला मासे पकडावे लागतात आणि आपलं घर चालवावं लागतं. कारण की जर तो पाण्यात नाही गेला तर त्याचं घर मित्रांनो, त्याच्या घरी अ, भाकर सा मित्रांनो अ, बनत नाही मित्रांनो. कारण की अ, हा जो भोई समाज आहे स्वतः मासे पकडून विकून आणि मग स्वतःचा विदार उदरनिर्वाह करतो. तुम्ही बघा बघा मित्रांनो, या माझ्या मित्रांचे, या माझ्या भावांचे काय हाल चालू आहेत. हे जिवंत बाहेर आलेत हीच मोठी गोष्ट आहे. कारण की मित्रांनो, हा भोई समाज एकदा पाण्यात गेला तर त्यांचा जीव हा स- मुठीत घेऊन जातो. कारण की हा वापस येईल का नाही येईल याची गॅरंटी नसते. हे माझे भाऊ आज जिवंत वापस आलेले आहेत, याचा मला खूप साध मित्रांनो खूप आनंद आहे. कारण की हे खूप जीव घेणं मंजर आहे. या मंजरमध्ये तुम्ही अ, मित्रांनो अ, कोणीही अ, माझे जे भोई समाज मित्र बांधव आहेत त्यांनी अ, सतर्कतेने पाण्यात जावा. खूप खूप आनंदी आहोत, कारण की आमचे मित्र अ, पोहोचलेले आहेत. अ, हे आहेत अविनाश भैया. अविनाश भैया, तुम्ही एवढ्या अ, संघर्ष करून बाहेर पोहोचलात, काय म्हणू इच्छिता? तुमचा कसा अनुभव राहिला?
आज जीव वाचला ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आज जीव वाचला सगळ्यात मोठी गोष्ट आहे खरंच ना. संघर्ष एवढा केलाय आज काय तुम्हाला त्या पोरांना आणि माणसांनाच माहिती आहे की संघर्ष किती आहे. मासे धरणं काय सोपं नाही मित्रांनो. त्यामुळे होईल तेवढं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे सांगतोय.
धन्यवाद अ- अविनाश भैया,
आणि आज मरता मरता वाचलो मामा.
धन्यवाद अविनाश भैया. अविनाश हा मरता मरता वाचलेला आहे खरोखरच मित्रांनो. हे आहेत बाळासाहेब गैरे, हे देखील पाण्यामध्ये फसले होते, परंतु वेळ राहताच बाहेर निघले होते. तुमचा अनुभव कसा राहिला?
आयुष्यातला पहिला अनुभव असा आला की मरता मरता वाचल्यासारखं वाटलं.
<laughs>
जेव्हा कडेला आलो तेव्हा भरोसा बसला की आपण आहोत म्हणून आता.
बरोबर बरोबर. अं, कारण की अं, हे जे वार वारं आहे याच्या अगोदर खूप जास्त वेगाने वारं होतं, आता जरा कमी झालेलं आहे. आणि या वाऱ्यामुळेच एवढ्या लाटा तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती किती भयानक लाटा आहेत. आणि या अशा लाटांमध्ये जर कोणाची होडी नौका जर पलटली तर यासाठी कोण त्याच्या मदतीलाही देखील कोण जाऊ शकणार नाही. एवढं भयानक हे मंजर आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुमचं कोणी असं जर असतील तर त्यांना सतर्कतेने राहण्यासाठी सांगा. आणि मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.